संयुक्त Maharashtra च्या निर्मितीनंतर मराठी भाषेला अभिजात साहित्य भाषेचा दर्जा मिळावा अशी मागणी Maharashtra भरातून होत होती, परंतु केंद्र सरकार त्याच्याकडे लक्ष देत नव्हतं. यावेळेला ती मागणी केंद्र सरकारने मान्य केली. वस्तुस्थिती ही आहे की अभिजात मराठी भाषेसाठी जे काही निकष सांगितले गेले होते, म्हणजे फार आधीच्या सरकारच्या काळामध्ये, की बा या भाषेची उगम किंवा भाषेविषयीचं लेखन 1000 वर्षाच्या, कमीत कमी 1000 वर्षाच्या आधीपासूनचं पाहिजे. आणि सुदैवाने गुणाढ्य नावाचा साहित्यिक होऊन गेला, त्यांनी पैशाची भाषामध्ये बृहद कथा नावाचा मोठा ग्रंथ लिहिला. या भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, ही Maharashtra मराठी जनांची मागणी केंद्र सरकारने, केंद्र सरकारच्या पंतप्रधान मोदीजींनी, गृहमंत्री अमितभाईंनी, त्याच्यानंतर सांस्कृतिक मंत्री यांनी मान्य केली आणि त्याचा पाठपुरावा Maharashtra तून जोरकसपणे जो आतापर्यंत होत नव्हता तो देवेंद्रजींच्या पुढाकारामध्ये जोरकसपणे दिल्लीला तो पाठपुरावा केला गेला. सुदैवाने मराठी जनांची मागणी मान्य झाली. आम्हाला फार फार आनंद झाला. या निमित्ताने मी केंद्र सरकारचं, पंतप्रधानांचे, गृहमंत्र्यांचे आणि आपल्या Maharashtra च्या तिन्ही कारभाऱ्यांचे अभिनंदन करतो. सगळ्यांचे आभार मानतो.